Krushna Andhale सापडेल असं वाटत नाही असं Sandip Kshirsagar यांनी म्हटलंय. पहिल्या दिवसापासून सीडीआर तपासण्याची मागणी केली जाते. सरेंडर झाल्यापासून वाल्मिकला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते. बीड हत्येप्रकरणी Sandip Kshirsagar यांनी आता टीका केली आहे. krushna andhale सापडेल असं वाटत नाही असं वक्तव्य Sandip Kshirsagar यांनी केले. पहिल्या दिवसापासून सीडीआर तपासण्याची मागणी केली जाते. सरेंडर झाल्यापासून वाल्मिकला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते. बीड हत्येप्रकरणी Sandip Kshirsagar यांनी आता टीका केली आहे.
मला वाटत नाही आता आंधळे सापडेल म्हणून. जे काही त्या भागात जे काही घडतं, जे काही इतिहास आहे, तो सापडायचा असला असतं तर पोलिसांनी सापडला असतं, पण मला वाटत नाही आता सापडेल. सुरुवातीला जे बोललो होतो ना की सी डी आर तपासलं, प्रशासनाला पण मोकळा श्वास दिला पाहिजे काम करायला, आणि त्यासाठी धनंजय मुंडे साहेबांनी हा राजीनामा दिलाच पाहिजे आणि सरकारने घेतला पाहिजे. सरेंडर होण्यापासून जी काही व्ही आय पी ट्रीटमेंट झाली ती मंत्रिपदा असल्यामुळेच त्यांना ती संरक्षण तिथं दिलं जातं, त्यामुळे त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे.